मुंबई रेल्वे प्रवास म्हणजेच गुरांना अक्षरशः कोंबून केल्यासारखा प्रवास असं उच्च न्यायालयाने ताशेरे मारलेले आहेत. आपण जर बघितलं तर मुंबई ही रेल्वे प्रवाशांची जीवनवाहिनी आहे आणि अशा ह्या जीवनवाहिनीमध्ये म्हणजे रेल्वेमधून प्रवास करताना अक्षरशः आपला म्हणजे जीव मुठीत घेऊन उदरनिर्वाहासाठी मुंबई आणि उपनगरात प्रवास करत असतात. जर आपण मृत्यूचा आकडा जर बघितला तर यावर्षी 2590 एवढी मृत्यूची संख्या आहे. त्याच्यामध्ये 1650 मृत्यू हे जवळजवळ फक्त मध्य रेल्वेवरती झाले आहेत, 940च्या आसपास पश्चिम रेल्वेवरती आहेत. म्हणजे जवळजवळ दिवसाला 7 जणांचा मृत्यू होतो. ही अतिशय खेदजनक बाब आहे आणि ह्याच्यावरती रेल्वे प्रशासनाने व्यवस्थितपणे उपाययोजना करायला पाहिजेत, त्या केलेल्या नाही आहेत. उदाहरणार्थ दर बघायला गेलं तर दररोज ट्रेन ह्या लेट असतात आणि होतं काय त्याच्यामुळे दिवसाला 5 ते 10 मिनिटं जर एक ट्रेन लेट उशिरा धावली तर ती ट्रेन लेट झाल्यामुळे 2 गाड्यांची गर्दी ही एका गाडीला होते आणि प्रचंड ताण हा 2 गाड्यांचा ताण हा एका गाडीवरती येतो. आता बदलापूर शहरामध्ये जर आपण बघितलं तर जवळजवळ 9:38 नंतर 10:18 गाडी आहे, म्हणजे 40 मिनिटं गाडी नाही. म्हणजे सकाळच्या सत्र त्याच्या अगोदर पण तसंच आहे, 20 मिनिटं गाडी नाही. म्हणजे सकाळच्या क्षेत्रामध्ये पीक अवर्समध्ये जवळजवळ लाख सव्वा लाख लोक बदलापूरमधून प्रवास करत असतात. आणि म्हणजे एक बदलापूर शहराचंच हे फक्त आपण उदाहरण जर घेतलं तर अतिशय प्रचंड अशी गर्दी त्या प्लॅटफॉर्मवरती होते आणि प्रत्येक जण हा गाडीमध्ये जागा पकडण्यासाठी व आपल्याला त्या ट्रेनमध्ये चढता यावं, कारण माझा लेटमार्क लागता कामा नये, मला वेळेत कामावरती पोचता यावं, याच्यासाठी गुरासारखं कोंबून प्रवास केला जातो. आणि म्हणूनच मुंबई उच्च न्यायालयाने त्यासाठी ह्या रेल्वे प्रशासनाला धारेवर धरलेलं आहे. आता जर कारणं जर बघायला गेलं तर गाडी लेट होणं, त्याच पद्धतीने आपण जर बघितलं तर कधी कधी प्लॅटफॉर्म नंबर 1 वर येणारी गाडी प्लॅटफॉर्म नंबर 3 वर येते किंवा 4 वर येते. जर प्लॅटफॉर्मची जागा बदलली तर आपल्याला गाडी मिळावी, जर आपल्याला जिना चढू नये म्हणून शॉर्टकट अवलंबला जातो आणि मग रूळ ओलांडून प्रवास केला जातो, त्याच्यामध्येही बऱ्याच जणांचा बळी जातो. त्याचबरोबर जर बघायला गेलं तर लटकून प्रवास केला जातो आणि लटकून प्रवास केल्यामुळे वरतून पडून कितीतरी प्रवासी मृत्युमुखी पडतात. लटकून प्रवास करत असतानाच बरोबर खांब लागला जातो आणि खांब लागून कितीतरी मृत्यूजन होत आहेत. जर बघायला गेलं तर जी काही यंत्रणा पाहिजे त्याच्यावरती उच्च न्यायालयाने चांगल्या प्रकारची यंत्रणा त्याचा अभ्यास करून त्याच्यावरती उपाययोजना करायला पाहिजे. जर मुंबईची लोकसंख्या आणि प्रवास हा जर बघितला गेला आणि मृत्यूचा दर म्हणजे दिवसाला 7 जणांचा मृत्यू होतो, ही जर मृत्यूचा दर जर बघितला गेला तर अतिशय खेदजनक आहे हा. म्हणजे आपण जर अभ्यास केला तर न्यूयॉर्कमध्ये ह्याचा दर 2.66 म्हणजे 2.66 आहे, फ्रान्समध्ये 1.3 आहे, लंडनमध्ये 1.43 आहे. म्हणजे जर बघायला गेलं टोकियोनंतर सर्वात व्यस्त असणारी रेल्वे जर बघायला गेलं तर मुंबईची उपनगरीय रेल्वे आहे. आणि म्हणजे आताच्या घडीला बघायला गेलं तर मुंबईचा दर हा बघायला गेलं तो 38.8% आहे. म्हणजे सगळ्यात जास्त मृत्यूचा दर हा मुंबईमधला आहे. आणि याच्यावरती तात्काळपणे एक समिती नेमून उच्चस्तरीय असे अधिकारी नेमून त्याच्यावरती तात्काळ उपाययोजना करून ह्या मृत्यूच्या सापळ्यातून कसं वाचता येते याच्यासाठी जास्तीत जास्त गाड्या वाढवायला पाहिजेत, त्याच पद्धतीने त्या वेळेत चालवायला पाहिजेत आणि मृत्यूवरती आळा कसा घालता येईल यासाठी पूर्ण अभ्यास करून यंत्रणा पूर्णपणे कामाला लावली तर नक्कीच हे आज मृत्युमुखी पडणारे प्रवासी आहेत, त्याचप्रमाणे जखमी झालेले प्रवासी आहेत, त्यांचा प्रमाण कमी करता येईल.